मॅडम, ते कालचं भाषण लय जोरदार राहिलं मॅडम.
चलो ना, इधर आओ. ये उद्घाटन करने का लोग ना.
ऐसा आ क्या तू? अरे जाओ, ऐसा ओ ऐसा आगे जाओ. इधर मुंह करो, ऐसा फोटो काढ ले. मारो हरे.
इकडे बघा. इधर देखो गफ्फर भाई, इधर देखो जरा. इनोस मामू, इनोस मामू, इधर देखो.
आज या कामाचा शुभारंभ केलेला आहे, पण नेमकं कोणत्या योजनेतून आणि किती रुपयाचं हे काम आहे?
हे नगरोत्थान शहात्तर कोटीमधले जे उर्वरित बजेट आहे त्याच्यातून हा रस्ता, जो की ह्या रस्त्याने केजचा मानाचा गणपती, खाजा साहेबाची खाजा साहेबाचा संदल आणि जे जे कोणते आपले धार्मिक सण आहेत ते सर्व ह्या रस्त्याने, प्रमुख रस्त्याने होत असल्यामुळं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते हनुमान मंदिर हा पूर्ण रस्ता अखंड आज या ठिकाणी कामाचं उद्घाटन केजच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा स्मिताताई बनसोड आणि जनविकासचे प्रमुख अरुणभाई इनामदार व नगरसेवक युनुस मामू, राजूभाई, फैसलभाई, जलालभाई या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी नारळ फोडून या कामाचा शुभारंभ झालेला आहे. आणि ह्या शहात्तर कोटीमध्ये अत्यंत उत्कृष्ट असे जे आपले मंगळवार पेठ हे रस्ते झालेत, हा बी रस्ता तसाच पद्धतीने उत्कृष्ट करून घेऊन याबद्दल कुठलेही दुमत नाही आणि काम चांगलं होईल. आणि हे काम विशेष म्हणजे माझ्या प्रभागात असल्यामुळं त्याच्यावर आम्ही लक्ष देऊन काम चांगलं करू.
शहात्तर कोटीपैकी किती ह्या रस्त्यावर निधी खर्च करणार?
अप्रोचमध्ये जे असेल ते.
अप्रोच मध्ये जे असेल, जेवढा लागेल तेवढा खर्च केला.
आता साहेब, <clears throat> या रस्त्याचे उद्घाटन आपल्या हस्ते केलेलं आहे, तर आपण काय सांगाल त्याबद्दल?
तर या रस्त्याचं उद्घाटन म्हणजे कसं आहे, आता सन्माननीय आमदाराच्या नमिताताईच्या माध्यमातून जी मिळालं आणि या ठिकाणी काम करीत असताना आदरणीय रजनीताई पाटील असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, आडसकर साहेब असतील, अंकुशराव इंगळे असतील, हे सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना एक सक्षम नगराध्यक्षाच्या बरोबर राहून आमच्या सगळ्या नगरसेवकांनी एक केजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठीची जी मोठ आम्ही बांधलेली आहे जनविकासच्या माध्यमातून, तर जनविकासनं जे स्वप्न पाहिले, जे जनतेनं स्वप्न पाहिले, केजच्या नागरिला नागरिकांनी जे स्वप्न पाहिले, त्या स्वप्नपूर्तीकडे आता आम्ही हळूहळू वाटचाल करीत आहोत. कारण हा महत्वाचा एवढा महत्वाचा रस्ता होता. असे या रस्त्याला म्हणजे खूप सार्वजनिक काम कार्यक्रम असतील किंवा गणपती उत्सव असेल, कुठलीही मिरवणूक असेल आणि शाळेला जाणारे रस्ते असतील, उरसाचा विषय असेल, हा मुख्य रस्ता आहे. त्याच्यामुळं हा रस्ता इतका महत्वाचा होता. आणि ही जी शहात्तर कोटीचं जी रिमेनिंग काम आहे, जी अप्रोच रोड आपल्याला करायचे, त्या अप्रोच रोडचं आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्यासाठी लागणारं जी काय निधी आहे, जी काय काम सिविंग आहे, त्यातून ही काम होत आहे. म्हणजे त्या गुत्तेदाराचं सुद्धा कौतुकच आम्ही करतो की त्यांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सिविंग करून जिथं जिथं आवश्यक आहेत गावामध्ये त्या ठिकाणी रस्ते आम्ही त्यांना विनंती केली, आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि त्या सगळ्या गोष्टीला त्यांनी मान्यता दिली. आणि आज आम्ही केजला दिलेलं जे वचन आहे त्या वचनपूर्तीकडे हळूहळू जात आहोत आणि केजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि एक एक पाऊल आम्ही पुढे चलत आहोत. आणि आज आपल्याला या ठिकाणी खूप आनंद होत आहे की हा महत्वाचा रस्ता आहे आणि ते आज पूर्णत्वाकडे जात आहे. या वार्डाचे सदस्य भाऊसाहेब गुंड असतील, बाजूचे सदस्य अरुणांना असतील आणि पलीकडले सदस्य हिंदूभाई असतील, यांनी वेळोवेळी आमच्याकडे पाठपुरावा केला. आम्ही सुद्धा पुढे पाठपुरावा केला आणि आता त्याचं फलित म्हणून ह्या मुख्य रस्त्याचं उद्घाटन तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आणि या केजच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष बनसोड मॅडम यांच्या शुभ हस्ते आणि सगळ्या नगरसेवकांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. आणि हे काम सुद्धा एकदम नाव घेण्यासारखं, पंचवीस वर्ष रोडला काय होणार नाही अशा पद्धतीचं काम आम्ही सगळे मिळून करून घेऊयात. लोकांना या निमित्तानं आव्हान करतो की कुठलेही आडफाटे न घालता पायऱ्या असतील, वट्टे असतील, स्वतःच्या स्वतः काढून घ्या आणि आम्हाला सहकार्य करा. एवढीच भूमिका आपल्या विनंती त्यांना.